ही निवडणूक जातीपातीची नसून विकासाची निवडणूक आहे असं प्रतिपादन भाजपचे श्रीगोंद्याचे उमेदवार विक्रम पाचपोते यांनी आढळगाव येथे पत्रकारांशी बोलताना केला या निवडणुकीत युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे युवकांनी ही निवडणूक हातात घेतली आहे आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवित आहोत आमदार बबनराव पाचपोते यांच्या माध्यमातून तालुक्यात रस्त्याची मोठ्या प्रमाणात कामं झाली आहे दळणवळण देखील चांगलं झालं आहे आणि विकासाला गती येते यापुढेही आपण विकास कामांचा रथ पुढे नेणार आहोत विरोधक विकासावर बोलत नाहीत फक्त पाचपोते कुटुंबियांवर बोलतात मात्र ही निवडणूक आता जनतेनंच हाती घेतली आहे मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं दररोज तरुण पक्षामध्ये प्रवेश करत असून तरुणांचाही चांगला प्रतिसाद असल्याचं चा विक्रम पाचपुत यांनी म्हटलं आता प्रतिसाद इतका प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय युवकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि रोज आमच्याकडे म्हणजे मला वेळच मिळत नाही त्यामुळे प्रताप रोज जे काही युवक आहेत मोठ्या संख्येने प्रवेश चालू आहेत हे आपण पाहिलं तर असं आमचा एकही दिवस उमेदवारी जाहीर झाल्यापासून खाली गेला नाहीये ज्या दिवशी युवकांचे कोणता प्रवेश झालेला नाहीये तेव्हा प्रतिसाद खूप चांगला आहे मी मागे जसं म्हणलं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि त्याची प्रचिती त्याचा अनुभव तुम्हाला येत असेल फिल्डवर पाहत असताना वातावरण जे काही सकारात्मक वातावरण आहे नक्कीच असं वातावरण राहिलं तर विजय हा निश्चितच असणार आहे विजय म्हणजे एक सगळ्यात महत्वाचं जसं मी मग सांगितलं भाषणात बोलत असताना या मतदारसंघामध्ये पाणी हा कायम प्रश्न राहणार आहे त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा योग्य पद्धतीने हॅन्डल करणं टॅकल करणं त्याला हा प्रश्न काय कधी पूर्णपणे सुटणार नाही हा दरवेळेस त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे त्याचं व्यवस्थापन योग्य झालं तर पाण्याचा प्रश्न हा भेडसवणार नाही कमीत कमी त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होणार नाही आणि दुसरं म्हणजे दळणवळणाची साधनं ही मोठ्या प्रमाणावरती वाढवणं त्या अनुषंगाने आपला प्रयत्न सुरू आहे आपण अनेक रस्ते मंजूर केलेले आहेत रस्ते मंजूर सुद्धा करत आहोत आणि ही लवकरात लवकर झाली तर आपल्या मतदारसंघात दळणवळण खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि ते झालं तर नक्कीच विकासाला एक चांगला मोठा हातभार लागेल पंधरा जे पंधरा विरोधक आहेत आमचे आम्ही फक्त आणि फक्त स्वतःची लाईन मोठी करण्यामध्ये लागलेलो आहोत आम्ही विकास सोडून काही बोलत नाही निवडणूक ही आमची आमच्या विकासावर आहे त्यामुळे <coughs> आम्हाला विरोधक कोण आहे याच्यात रस नाही सगळे विरोधक एकच आहेत आणि तुम्ही पहा त्यांच्या रेग्युलर बैठका चालू आहेत त्यामुळे ते कधी ना कधी एकमेकाला पाठिंबा देतील आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे एका विरोधकाने दुसऱ्या एका उमेदवाराने दुसऱ्याला पाठिंबा द्यायचा दुसऱ्याने तिसऱ्याला द्यायचं ही प्रक्रिया श्रीगोंद्यात सुरू झालेली आहे अजून वेग घेईल पुढच्या एक दोन दिवसामध्ये त्याला जास्त वेग येईल मतदारांसाठी आव्हान तर आम्ही प्रत्येक गावात जाऊन करतोय आणि आव्हानाला प्रतिसाद तुम्ही पाहताय नक्कीच प्रतिसाद उत्स्फूर्ता असणार आहे आणि जनतेच्याही लक्षात यायला लागलेलं आहे ही निवडणूक काही कोणत्या जाती धर्मावरती नाहीये कसा कसलाही भेदभाव नाहीये हे निवडणूक फक्त आणि फक्त विकासावर आहे आणि विकासालाच ही जनता प्राधान्य देईल ही मला खात्री वाटते ते बघा प्रश्न अनेक असतात प्रश्न कोणते मार्गे लावायचेत म्हणला तर अशी खूप प्रश्न आहेत पण प्रश्न कोणते मार्गे लावलेत हा प्रश्न खूप महत्वाचा आहे मधल्या काळामध्ये आढळगावची दळणवळणाची अडचण होती ती आम्ही मार्गी लावलेली ला आहे पाण्याच्या दृष्टिकोनातनं आज अनेक केटीवर आणि बंधारे मंजूर झालेत मागच्या पाच वर्षामध्ये ते पूर्ण सुद्धा झालेले आहेत त्यामुळे जी भूजल पातळी आहे जमिनीची ती वाढायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आढळगावचा जो लाईटचा प्रश्न होता तो लाईटचा प्रश्न कमी होण्यासाठी आज तांदळी सबस्टेशनला आपण एक पाच केव्हीचा ट्रान्सफॉर्मर मंजूर केला तोही शेवटच्या टप्प्यामध्ये तोही पूर्णत्वाला आता आलेला आहे त्यामुळे असे अनेक काम आहेत जसं आज आबा म्हणलं तसं जो आमचा बाले किल्ला आहे आणि तो बाले किल्लाच राहणार आहे याची आम्हाला सर्वांना खात्री आहे